स्वामी कसे दिसत असतील? स्वामी फोटोत दिसतात तसेच असतील ना? ज्या लोकांनी स्वामींना बघितलंय ते किती भाग्यवान. न जाणो आपणही गेल्या जन्मात अक्कलकोटचेच गावकरी असू. आपलाही दिवस त्यावेळी स्वामींना बघून उजाडत असेल. आपल्या चुकीवर स्वामींनी आपल्यालाही चांगलंच झापलं असेल. समकालीन बखरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे स्वामींची उंची अंदाजे सात सव्वासात फूट होती. त्यांच्या पादुकांवरून हे सहज लक्षात येईल. त्यांची नखे कापायला न्हावी येत. तो म्हणत, स्वामींची नखे इतकी मुलायम की जणू गुलाबाच्या पाकळ्याच जणू. हातानेही ती तुटत. त्यांची पावले लोण्याहून मऊ. त्यांच्यात हाडे आहेत की नाही ते समजत नसे. चिखलातूनही जर स्वामी चालले तरी त्यांची पावले लखलखीत स्वच्छ. त्यांचे पोट मात्र गोल डेऱ्यासारखे, जणू सारं ब्रह्मांडच सामावलंय त्यात. स्वामींची त्वचा खूप नितळ, कोमल होती. Aaple Swami मनाचे राजे होते. ते कित्येक दिवस आंघोळ करत नसत तर कधी दिवसातून चार वेळा आंघोळ करत. पण त्यांच्या शरीरातून सदैव धुपाचा सुगंध येई. स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला अतिशय आवडे. त्यामध्ये कधी खीर, मसाले दूध असे तर कधी पन्हे. स्वामींची जेवणाची तऱ्हाही निराळीच. कित्येक दिवस, महिने ते जेवत नसत. अगदी पाणीसुद्धा घेत नसत. तर कधी त्यांना इतकी भूक लागे की ते आरामात सहाशे ते सातशे भाकऱ्या खात. दहा पंधरा बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत चुलीजवळ बसत भाकऱ्या करायला. कधीकधी स्वामी कोणाच्या दारासमोर उभे राहून जेवण घाल गं माई असं म्हणत. पण घरच्या बाईने वाढलेलं जेवण तिथेच गाईला घालत. स्वामी बाहेरच जेवायला बसत. त्यावेळी त्यांच्या ताटात गाई, कुत्रे येऊन जेवत. स्वामीही त्यांना प्रेमाने घास भरवत. गोपाळकृष्णबुवा केळकर हे स्वामींचे समकालीन. त्यांनी ह्याची देही याची डोळा स्वामींना पाहिले. त्यांच्यावर त्यांनी बरेच लिखाण रोजनिशीच्या स्वरूपात लिहून ठेवले आहे. त्यातील वाचलेला एक भाग जशाच तसा इथे नमूद करत आहे. स्वामींना कधी गाढ झोपल्याचे पाहिलेले आठवत नाही. फार रात्र झाली की ते तोंडावरून पांघरूण घेऊन स्वतःला झाकून घेत. मग पांघरुणातून रात्री दीड दोनच्या सुमारास कधी भारूड तर कधी अभंगाचे आवाज येत. बराच वेळा कुराणातील काही आयतेही आळवत असत. अचानक मोठमोठ्याने वेद म्हणत. कधीकधी कुणाला न समजणाऱ्या भाषेत काहीतरी बोलत असत. असे रात्रभर चाले. अशा कित्येक रात्री मी मठात घालवल्या आहेत. स्वामींना वड, औदुंबर, कडुलिंब ही झाडे विशेष प्रिय होती. एकदा अक्कलकोट गावाबाहेर एक मोठे कडुलिंबाचे झाड होते.
एक दिवस रस्त्याने जाणारा एक मुसलमान वाटसरू त्याची फांदी तोडायला लागला. त्याने आपल्या कुऱ्हाडीचा पहिला घाव त्या झाडाच्या फांदीवर घालताक्षणीच तिकडे मठात स्वामी उठून उभे राहिले आणि भक्तांना म्हणाले, अरे बघा रे, कोण हरामखोर माझ्या पालखीची दांडी तोडतो आहे. भक्तमंडळींनी मग गावाबाहेर जाऊन त्या मुसलमानाला झाड तोडण्यापासून परावृत्त केले. स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती. स्वामी तिला प्रेमाने भरवत. मग तीसुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खराखरा चाटे. स्वामी कधीकधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत. तिच्या आचळांना तोंडाने ढुशी देत. मग तीसुद्धा आपला पान्हा स्वामींसाठी मोकळा करे. धारोष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी माय गं ती असं म्हणत अन दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत.